नमस्कार. रमा जेव्हा स्वराला बघते तेव्हा मात्र रमाचा राग खूपच अनावर होतो. रमाला खूपच रडायला येत असतं. आरोहीसुद्धा स्वराजवळ खूपच रमलेली आहे हे पाहून रमाला तर खूपच वाईट वाटतं. अक्षय तर स्वराच्या चेहऱ्यावरची केसं बाजूला करत असतो. ते बघून तर रमाच्या डोळ्यात पाणीच येतं. तेवढ्यात मात्र स्वरा अक्षयला बोलते, अक्षय हे सर्व जे काही करतोयस ना तू, हे योग्य नाही आहे. अक्षय तुला कळतंय का तू काय करतोयस ते? अक्षय प्लीज हे सर्व थांबव. अरे तिला किती त्रास होतोय ते बघ ना. तेवढ्यात शशिकांत बोलतो, तिला त्रासच झाला पाहिजे आणि तिला प्रेमाची जाणीव झाली पाहिजे. माझा मुलगा रमासाठी किती आणि काय काय करत होता, पण तिला मात्र त्याची जाणीवच नव्हती. आणि प्लीज प्लीज स्वरा, तू अक्षयला या सर्व गोष्टींमध्ये मदत करावी. रमा अक्षयला एकत्र आणण्यासाठी तू एवढी मदत करशील ना? तेव्हा लगेच स्वरा बोलते, हो नक्कीच करणार, का नाही करणार? माझा लहानपणीपासूनचा मित्र आहे हा, आणि मी अक्षयला आणि रमाला एकत्र आणण्यासाठी एवढं तर नक्कीच करू शकते. आणि खरं सांगू का अक्षय, तुझी मुलगी सुद्धा खूप छान आहे. तेव्हा मात्र आरोही बोलते, स्वरा स्वरा दीदी तू काहीही कर पण माझ्या रमा आई आणि अक्षय बाबाला एकत्र आण. तेव्हा मात्र मोठ्यानी स्वरा बोलते, बाळा तू काळजी करू नकोस. तर इकडे रमा घरी आलेली असते आणि तिने स्वतःला बेडरूममध्ये कोंडून घेतलेलं असतं. अण्णासाहेब दरवाजा ठोठावत असतात. अण्णासाहेब रमाला बोलतात, रमा काय झालंय, असं का वागतेस तू? रमा तू स्वतःला त्रास करून घेतेस, कळत नाही का तुला? तेव्हा लगेच रमा बोलते, पुरे, खरं सांगू मला तुमच्याशी बोलायचंच नाहीये बाबा. बाबा हे सर्व थांबवा, खरंच मला या सर्व गोष्टींचा त्रास होतोय बाबा. तेव्हा लगेच अण्णासाहेब बोलतात, रमा अगं काय झालंय काय? अगं तो अक्षय त्याच्या आयुष्यात पुढे होतोय तर तू सुद्धा तुझ्या आयुष्यात पुढे हो ना. प्लीज रमा असं नको ना वागू, स्वतःला त्रास करून का घेतेस? तेव्हा लगेच रमा बोलते, मला कोणाशी काहीच बोलायचं नाही, प्लीज हे सर्व थांबवा आणि हे सर्व थांबवलं ना तर बरं होईल, मला हा विषयच वाढवायचा नाही प्लीज. तेव्हा मात्र मोठ्यानी अण्णासाहेब बोलतात, रमा मला कळतंय अक्षय आता स्वराच्या बाबतीत खूपच प्रेमाने वागतो हे बघून तुला त्रास होतोय, पण प्लीज बाळा स्वतःला सावर, अशी नको वागूस तू, अशी का वागतेस तू? खरंच तुझ्या अशा वागण्याचा त्रास होतोय. तेव्हा मात्र अक्षय खूपच इकडे खुश असतो आणि अक्षय म्हणत असतो, काहीही झालं ना तरी सुद्धा मी आता रमाला मिळवण्यासाठी हे शेवटचं टोक गाठलंय. माझ्याकडे पर्यायच नाही रमा. रमा, मला कळतंय तुला खूपच त्रास होतोय, पण काहीही झालं ना तरी सुद्धा मी आता शांत राहणार नाही. रमा, काहीही झालं तरी सुद्धा मी मात्र आता जे मला पाहिजे तेच करणार. इकडे साई रमाच्या रूमच्या बाहेर आलेला असतो. साई रमाला मोठ्याने हाक मारतो आणि रमाला बोलतो, रमा काय झालंय? त्यावेळेला रमा दरवाजा उघडते आणि साईला बोलते, साई मला माफ करा, पण मी मी अक्षयशिवाय नाही राहू शकत. माझं त्यांच्यावरती प्रेम आहे साई, प्लीज. तेव्हा मात्र साई हादरतो. साई बोलतो, रमा तुम्ही काय बोलताय कळतंय तुम्हाला? रमा, आपलं लग्न ठरलंय, आपल्या पत्रिका वाटल्या गेल्यात आणि तुम्ही मात्र नको ते बोलताय. तेव्हा मात्र माई खूपच चिडते आणि माई रमाच्या सनसनीत कानाखाली मारते. तेव्हा रमा मोठ्याने बोलते, तुम्हाला जे करायचंय ते करा, तुम्हाला मला मारायचंय मारा, पण काहीही झालं तरी सुद्धा मी मी जे माझ्या मनात खरं आहे ना तेच तुम्हाला सांगणार. माझं फक्त आणि फक्त अक्षयवरती प्रेम आहे, साईवरती नाही. मला त्यांच्यासोबत लग्न करायचं नाही. हे ऐकल्यानंतर मात्र चांगला धक्का माईला आणि साईला बसलेला असतो. साई लगेच मोठ्याने बोलतो, काय झालंय रमा तुम्हाला? रमा असं का वागताय तुम्ही? रमा प्लीज असं वागू नका तुम्ही. तुम्ही जर का शांत बसलात तर बरं होईल. तेव्हा लगेच रमा मोठ्याने बोलते, बस झालं, आता मी तुम्हाला स्पष्टच सांगते, मला या विषयावर काहीही बोलायचं नाही आणि प्लीज प्लीज या विषयावरती आता कोणत्याच गोष्टी बोलल्या नाहीत तर बऱ्या होतील. तेव्हा मात्र रमा खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच अक्षय मोठ्याने इकडे बोलतो, स्वरा मी तरी काय करू, माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे. पण मी एकच गोष्ट सांगेन स्वरा, जे काही मी केलं ना ते मुद्दामून केलं नाही. स्वरा प्लीज समजून घे. तेव्हा लगेच स्वरा बोलते, काय समजून घेऊ? मला तर कळतच नाहीये तुम्ही असा विचार का करताय. प्लीज या सर्व गोष्टी जर का तुम्ही समजून घेतल्या तर बरं होईल. आणि खरं सांगायचं तर मला आता काहीच बोलायचं नाही अक्षय. अक्षय, रमाला किती त्रास होतो हे कळतंय का तुला? तेव्हा मात्र अक्षय बोलतो, हे मला समजणार नाही आणि प्लीज या सर्व मला आता गोष्टी ऐकायच्या नाहीयेत. प्लीज या सर्व गोष्टी बंद करा, जेणेकरून हे सगळं मला ऐकायचंच नाहीये. तेव्हा मात्र मोठ्यानी आता काही झालं तरी सुद्धा मला ह्या विषयावर बोलायचं नाही. तेव्हा मात्र लगेच स्वरा बोलते, अक्षय मला कळतंय हे सर्व तू मुद्दामून नाही करत आहेस, पण अक्षय प्लीज प्लीज या गोष्टींचा विचार कर. तेव्हा अक्षय बोलतो, नाही करायचंय. तेवढ्यात मात्र तिथे शशिकांत आलेला असतो आणि शशिकांत मोठ्याने बोलतो, स्वरा तू नको काळजी करूस, ह्या सगळ्या गोष्टी नीटच होतील, तुला काळजी करायची गरज नाही. स्वरा तू एकच गोष्ट लक्षात ठेव, हे सर्व आपण करतोय ना ते रमा अक्षयला एकत्र आणण्यासाठी. आणि तेवढ्यात मात्र रात्रीच्या वेळेला रमा अक्षयजवळ धावत धावत आलेली असते. ती मुकादमांचा दरवाजा जोर जोरात ठोठावत असते. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, रमा एवढ्या रात्रीच्या वेळी? साई सुद्धा तिच्या सोबत आलेला असतो. त्यावेळेला अक्षय दरवाजा उघडतो तेव्हा रमा क्षणाचाही विचार न करता अक्षयला मिठी मारते आणि खूपच रडायला येते. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, एक एक मिनिट, अहो काय झालं रमा मॅडम, तुम्ही रडताय का आणि तुम्ही इथे माझ्या घरी का आलात? त्यावेळेला आजी बोलते, रमा काय झालंय? तेव्हा लगेच रमा बोलते, अहो असं काय करताय तुम्ही, तुमचं तर माझ्यावरती प्रेम आहे ना, मग तुम्ही असं का वागताय? प्लीज मला असा त्रास देऊ नका ना. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, एक मिनिट, माझं आता लग्न ठरलंय आणि तुझं काय चाललंय रमा, प्लीज हे सर्व थांबव. रमा तुझं कळतंय का तुला काय बोललं पाहिजे ते? तेव्हा लगेच रमा बोलते, माझं तुमच्यावरती प्रेम आहे आणि मी तुमच्याशिवाय नाही राहू शकत, प्लीज. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तू काय बोलतेस याचा विचार कर आणि प्लीज हे सर्व आता बंद केलंस ना तर प्लीज प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा मात्र रमा बोलते, प्लीज असा नका ना विचार करू माझ्या बाबतीत तरी. अक्षय मी तुमच्याशिवाय नाही राहू शकत, मी फक्त आणि फक्त तुमचाच विचार करतेय, प्लीज जरा तरी माझा विचार करा. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, नाही मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाहीये, हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र अक्षयची खूपच चिडचिड झालेली असते आणि तो स्वराचा हात हातात घेतो आणि बोलतो, मी स्वराला शब्द दिलाय रमा, मी तिच्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करणार नाही. तेव्हा रमा बोलते, प्लीज ही सर्व नाटकं थांबवा, मला काही माहिती नाहीये का तुम्ही हे सर्व मुद्दाम करताय ते? अहो जरा तरी माझा विचार करा, मी तुमच्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करत नाही. तेव्हा अक्षय बोलतो, घ्या, एवढे दिवस मी प्रयत्न करत होतो तेव्हा माझ्या गोष्टींना मात्र तू प्राधान्य दिलं नाहीस, तेव्हा मात्र मी तुझ्या पाठीपाठी करत होतो आणि तेव्हा मात्र तू माझ्याशी ज्या पद्धतीने वागलीस ना ते चुकीचं वागलीस आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते.
त्याच वेळेला लगेच रमा मोठ्याने बोलते, प्लीज हे सर्व थांबवा, नाहीतर नको ते होईल. अहो मला कळतंय तुमचा माझ्यावरती राग आहे, पण प्लीज एक शेवटची संधी तरी द्या मला, जेणेकरून या गोष्टी सगळ्या तुमच्या लक्षात येतील. प्लीज असं नका ना वागू. तेव्हा मात्र मोठ्यानी अक्षय बोलतो, रमा मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाहीये, प्लीज हे सर्व थांबव. तुझं जे काही चालू आहे ना ते बंद कर, कारण मला तुझ्याशी बोलावंसंच वाटत नाहीये. रमा प्लीज हे जर का थांबवलंस ना तर बरं होईल. तेव्हा मात्र रमा बोलते, नाही मला तुमच्याशी बोलायचं आहे आणि तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय, प्लीज हे सर्व थांबवा. त्यावेळेला अक्षय बोलतो, अगं अरे तुझ्यावरती तिचं प्रेम आहे, प्लीज तिला समजून घे, असं नको वागूस. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, नाही मला तिच्याशी लग्नच करायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर रमाला तिच्या चुकांची तर जाणीव झालेलीच आहे, पण अक्षय आता रमाला स्वीकारेल? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.